कैलासजी गोरंड्या यांनी भाजप या पक्षामध्ये प्रवेश केला त्या प्रवेशादरम्यान माझं स्वतः राहुल हिराळे आणि माझे सहकारी माझे मित्र हरित भैया देहवाले या दोघांचे नाव भाजप प्रवेशाच्या यादीमध्ये आम्ही मीडियाद्वारे टीव्हीद्वारे ऐकले खऱ्या अर्थाने कैलासजी गोरंड्या यांना विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच आम्ही सोड दिली होती त्यानंतर आमचा कधी संपर्क त्यांच्यासोबत झाला नाही त्यांनी ज्या गैरसमजतीतून किंवा मुद्दामून कशा प्रकारे आमचं नाव त्या ठिकाणी घेतलं हे आम्हाला माहीत नाही परंतु आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी पण भाऊसोबत होतो आजही भाऊसोबत होत राहणार आणि उद्याही मी आणि आमचे मित्र हरीशभाई देवाले आम्ही कायम शिंदे साहेब जे शिवसेनेचे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत आमच्या जालन्याचे प्रमुख या महाराष्ट्राचे नेते सन्मान्य अर्जुन भाऊजी खोतकर साहेब यांच्यासोबत आम्ही कायमस्वरूपी उभे राहणार असं ठामपणे आणि दोघे दोघांच्या वतीनं स्वतः आपल्याला सांगू इच्छितो धन्यवाद धन्यवाद